आता 10 वर्षाच्या पुढील सर्व मुलं आपली बँक अकाउंट काढणार, नव्हे ATMने सुद्धा व्यवहार करणार, त्यांच्या नावाचं स्वतःचं ATM येणार. तसंच त्यांना ऑनलाईन म्हणजे ऑनलाईनचे सर्व व्यवहार त्यांच्या स्वतःच्या अकाउंटमधून होणार, कारण यापूर्वी ही सगळी व्यवहाराची प्रक्रिया ही पालकांच्या म्हणजे 18 वर्षाच्या पुढच्या व्यक्तींच्या अकाउंटमधून होत होती आणि या अकाउंटमध्ये ही मुलं दुसरा खातेदार म्हणून व्यवहार करत होती. आता या मुलांच्या नावावर, स्वतःच्या नावावरती त्या अकाउंटमधून FDसुद्धा होणार. NEFT, RTGS अशी ट्रान्झॅक्शन्स ही मुलं त्यांच्या स्वतःच्या अकाउंटमधून करणार आहे की नाही नवीन आयडिया? होय, सरकारनं याविषयी नवीन निर्णय घेतलेला आहे की ही मुलं त्यांच्या स्वतःच्या अकाउंटमधून व्यवहार करणार आहेत. तुम्ही म्हणाल बरं झालं, मग आता या वर्षीपासून 12 लाखाचं जे उत्पन्न आहे ते करमुक्त आहे, मग चला या मुलांच्या अकाउंटमध्ये आपण FD करूया, या मुलांना आपण पैसे देऊया. तर आता हे साध्य होणार नाही आहे, कारण ह्या मुलांच्या स्वतःच्या नावाचं जरी अकाउंट असलं तरी या सर्व अकाउंटवरील व्यवहाराला पॅन कार्ड हे त्यांच्या पालकांचं नोंद असेल. म्हणजे जरी कितीही रकमेची FD या मुलांच्या अकाउंटमधून यांच्या नावावरती जरी केली तरी या अकाउंटवरती जे जमा होणारं व्याज आहे ते पालकांच्या पॅन कार्डच्या खात्याला दाखवावं लागणार आहे. म्हणजे वैशिष्ट्य असं की या मुलांच्या अकाउंटमध्ये जे प्रॉफिटचे ट्रान्झॅक्शन्स होतील ते सर्व प्रॉफिट्स म्हणजे उत्पन्न हे तुमच्या पॅन कार्डवरती, तुमच्या अकाउंटवरती दाखवलं जाणार आहे. परंतु ह्या मुलांचं स्वतःच्या नावाचं ATM मिळेल, ह्या मुलांना ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करण्यासाठी स्वतःला स्वतःचा पिन मिळेल, म्हणजे इथं पालकांची आवश्यकता असणार नाही. बरेचशा अजून अशा गोष्टी आहेत की ज्या अजून याच्या गाईडलाईन्स केंद्र सरकारकडून किंवा बँकिंग व्यवस्थेकडून येणं बाकी आहे. जुलै 2025पर्यंत आपण त्याची वाट बघूया. तर कसा वाटला व्हिडिओ? माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. Thank you.